नमस्कार मित्रांनो, इकडे आलतो आपण
वड्यात
हत्यार घेऊन इकडे येरवळ खोला. ही बघ, ही काय म्हणला कुठे इकडे बघून म्हण ना कर
वड्यात आलो. नको लाज होतोय.
लाज होतोय तो. चला स्नॅपचॅट स्नॅप लवर खोटे इकडे तळ्यावर आलतो तो, काही येरवाल खोलायला आलतो. बघा हे बघा हे खोटे. हे यार त्या सैराट पिक्चर मध्ये लंगड्यावानीच पळत होता खोटे तो.
हे बघा रोहन वाईट वेळ पोरीच्या लपड्यामुळे झाले सगळं.
मित्रांनो, this is a part of joke. जास्त काय सिरियस काय घेऊ नका.
आता हे कुठं ना
खोटे आपलं मजा मजाने म्हणतोय. इथून पुढे जेवढं काय खोटे म्हणतोय, काही बी म्हणत असेल, तेवढं सगळं मजा मजाने चाललेलं आहे.
मोठं लपडं केलं होतं म्हणून आता हे म्हाताऱ्याने पाटील हे ढेंपर उचलायला.
जास्त काय सिरियस नाही, म्हणजे असं काय वेगळं काय नाही आहे.
असंच करावं लागत आहे कुठं नाही. हा लव्ह मॅरेजची परिस्थिती ही सध्याला. का तुम ना करना ये रोग ही लगाए. काय परिस्थिती बघा रोहनची. याला म्हणतात Rohan Pokale. आणि भालेकर यांचं प्रेम आताच तुटलंय बरं का. लय मोठ्या घरचा मालक भेटलाय त्यांना. दुसरं आहे ते इथं जवळच आहे. हम्म शिडी काढा लावा.
पण तिथून घेतलं का?
हे भालेकरची मशीन रूम आहे. हिच्यात नुसत्या ढंपरण पत्रेच आहेत. हे रोहन आहे
आड म्हणे भोकाचे.
आणि भालेकर आहे. यांना
अरे नासकी ती फ्रेम मध्ये बसत नसतं व्यवस्थित परत.
कसं आहे कसं आहे
फोटोवर चढायला शिडी आणते आहे.
आता चढा बा आमच्यावर काय आहे. म्हणून म्हणते असतं प्रेम करू नका.
पैदालच थोडं काम झालंय, चाललं जातो की भालेकर इकडे खोटे.
मित्रांनो, काही असले एअरवॉलचं काम करतो आपण. ह्या आलतो खोटेला त्यांना मित्रांना घेऊन. हे काही वरची कॅब बसवायच्या त्या बसवल्या बाबा, एक सात आठच्या बसवल्यात. व्हिडिओ फिडिओ काय काढला नाही. चला आता जाऊ घरी आष्टीला. चला आवरलंय. पहा ना ती कुठे चला देवी दर्शन घ्यायला आमुशाचं. ओम नम शिवाय. <laughs> आरसा भ्यानी the घ्या दर्शन. हा इकडं माझं दर्शन घ्या. कुठे इकडून भालेकर आले दिसतेत, भालेकरचं बी दर्शन घ्या. मित्रांनो तर काम फिम सगळं आवरलंय. चला आता तिला एकदम ओके मध्ये.
मी तर परशाला एकशे तीस टक्के मी तर शंभरच टाकतोय.
चला ओके, आपली साईड होती, इकडं चालू होतं काम हे सगळं. इकडं देवाचं मंदिर आहे. ओके, ह्यांचं ह्यांचं चाललंय आता नेमकं गाडीवर कोण बसणार आहे, चालवायला कोण बसणार आहे, कोण ठरलं शेवटी? खोटे. बघा ह्यो सनसेट आणि खोट्याचं तोंड. चालू दादा आपला इकडं रोड आहे. हे काय करते दोन? अरे काय करते
ड्रायव्हर साहेब
<laughs> मान खोट्यालाच गाडी चालवायचा मान नाही.
जेवल्यावर घेतो मी, जेवल्यावर घेतो.
हो हे काय करते? <laughs> जेवण काय भेटलेलं नाही, आता कॅन्सल झालंय. चला दुसऱ्या हॉटेलवाली. चला थोडंफार म्हणलं काहीतरी खावं, पेटपूजा करावं. ईश्वर बाया खोटे आपले इकडे भालेकर बसले तर मी आहे इकडे आता करतो चालू.
हे बघा आष्टीचा विकास कसे सिमेंट रोडन फिडन एकदम ओके मध्ये.
एकदम ओके.
नुसत्या गा गाड्या पळवायचे काम आहेत कॉलेजला. इकडे इकडे आपलं कॉलेजचाच रोड आहे. आणि आता ही आपली भालेकरण शिवराम भाई त्यांचे उद्योग समूह मातोश्री. कोणाला मेस पीस लावायचे असले तर काय कॉन्टॅक्ट बिंटॅक्ट काय करू नका, सध्या बंद आहे ती. त्या लाईटी दिसतात तिकडे हॉस्टेल आहे, गर्ल्स हॉस्टेल आहे, ही माऊली मंदिर. बघा ती तिकडे गर्ल्स हॉस्टेल आहे आणि त्याच्या पलीकडे इकडे दिसतंय आमचं कॉलेज आहे. कुठे ही बघा ही रूम आहे. हा हे काय मित्रांनो, फायनली आता रूम मध्ये आलो, झालंय सगळं काम फिम आवरून ओके मध्ये. ती म्हणताना काय दुसरं काय आहे काय बडशेप खाल्लेली, दुसरं काय नाही झालंय. काही रूम आहे. भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye, good bye, take care.